नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपल्या सर्वांचं स्वागत करते.
आज मी गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत आणि तांदूळाची भाकरी अशी गावरान थाळी तुम्हाला दाखवत आहे. ही रेसिपी म्हणायला गेलं तर खूप सोपी आहे, पण भाकरी कशी करायची हे मात्र अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमची भाकरी कधीच बिघडणार नाही. रेसिपी जरा मोठी होईल तरीही तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला निश्चितच चांगल्या प्रकारच्या भाकरी करता येतील. बऱ्याच जणांना भाकरी करता येत नाही. भाकरी परातीत कशी थापायची, ती भाकरी परातीत थापल्यानंतर तव्यावरती कशी टाकायची, तव्यावरती भाजून झाल्यानंतर डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती ती कशी भाजायची, हे सगळं मी आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. ही भाकरी करताना मी मध्ये मध्ये बऱ्याच टिप्स सांगणार आहेत आणि त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची भाकरी अगदी उत्तम होईल आणि परातीतून हातावरती भाकरी घेताना न मोडता तव्यावरती तुम्हाला टाकता येईल ह्याची गॅरंटी. पण त्याआधी वांग्याचं भरीत करून घेऊयात, म्हणजे गरमागरम भाकरी ह्या वांग्याच्या भरिताबरोबर तुम्हाला खाता येतील. या वांग्याच्या भरिताचे 3 प्रकार मी दाखवत आहे. आज आपण गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत आणि तांदूळाच्या पिठाची भाकरी ह्याची गावरान थाळी करत आहोत. त्यासाठी मी इथं 2 वांगी घेतलेली आहेत. साधारण 6 माणसांसाठी ह्या 2 वांग्यांचं भरीत पुरेसं आहे. त्यासाठी हिरवी मिरची, टमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलेलं आहे आणि कांदा हा असा ओनियन कटरमधून काढून घेत आहे. वांगी छान स्वच्छ पुसून घेतलेली आहेत आणि त्याला थोडंसं तेल लावून घेते. असं तेल लावल्यामुळं वांग्याच्या वरची जी साल असते ती छान खरपूस भाजून निघते आणि आपण जेव्हा ह्या भाजलेल्या वांग्याची जेव्हा वरची साल काढायला लागतो तेव्हा ती साल पटपट निघते. या वांग्याच्या भरताचे सुद्धा बरेच प्रकार आहेत. ते हळूहळू आपण जसजशा रेसिपी टाकत जाऊ तसतशा तुम्हाला लक्षात येतीलच आणि त्या मी तुम्हाला दाखवीनच. ही वांगी भाजेपर्यंत आपण त्याला वरतून फोडणी देणार आहोत. ती फोडणी करून घेत आहे. त्यासाठी एक 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याला मोहरी, हिंग आणि हळद घालून मिरच्या घातलेल्या आहेत. ही आपली अशी साधी सिंपल फोडणी तयार झाली आणि एकीकडं वांगीसुद्धा भाजून झालेली आहेत.
वांगी आतपर्यंत नीट शिजली आहेत की नाही हे बघण्यासाठी मी अशी साधी सोपी पद्धत करते. हा चमचा किंवा सुरी अशी वांग्यामध्ये मध्येच खोचून बघायचं.
वांगी जर शिजली असतील तर सुरी किंवा चमचाचा शेवटचं टोक असतं ते अगदी शेवटपर्यंत इझिली जातं, तेव्हा ती वांगी भाजून झाली असं समजायचं.
ही भाजलेली वांगी मी आता एका जाळीवरती काढून ठेवणार आहे.
ही वांगी थोडी थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आणि मग भरीत करायचं. वांग्याची वरतून भाजली गेलेली सर्व साल आपण काढून घ्यायची आहे. शिवाय ती साल थोडी थोडी हाताला चिकटते आणि ती परत वांग्याला लागते, म्हणून एक अशी सुरी घ्यायची आणि त्याने वरचा देठही काढायचा. तसंच अलगद हाताने सुरीनी अशी वरती चिकटलेली जी थोडी थोडी साल असते ती अशी बाजूला करायची. म्हणजे जेवतानासुद्धा मध्ये मध्ये ही अशी काळी साल आलेली आपल्याला चांगली वाटत नाही. काही काही जणं ही वरची साल काढून घेतल्यानंतरसुद्धा भाजलेलं वांगं धुवून घेतात आणि त्याची साल काढतात. काही वेळेला ती प्रक्रिया बरीही वाटते, पण थोडंसं वांग्यामध्ये पाणी जातं आणि नुसत्या भाजलेल्या वांगाचा वाससुद्धा थोडासा कमी होतो, म्हणून मला ही पद्धत बरी वाटते. दुसऱ्याही वांग्याची साल काढून झालेली आहे. आता आपण भरीत कालवायला घेऊयात. बऱ्याच जणांना हे हाताने भरीत कालवणं आवडत नाही, त्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक युक्ती आहे. मी जरी हाताने भरीत कालवत असले तरीसुद्धा ही युक्ती मात्र तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. प्रथम सुरीनी आपण हे वांगं कापून बघायचं. कधीकधी आतल्या बाजूनीसुद्धा वांग्याला कीड असण्याची शक्यता असते, म्हणून सर्व वांगं आतून नीट आहे की नाही हे सर्व चेक करायचं आणि मग भरीत करायला सुरुवात करायची. आपण ही घेतलेली वांगी दोन्ही खूप छान निघालेली आहेत, आतून अगदी व्यवस्थित आहेत. आता आपण भरीत कालवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं मी स्मॅशर घेत आहे आणि त्यांनी वांगं हे एकजीव करून घेत आहे. प्रथम मी ह्या वांग्याचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे आणि ह्या स्मॅशरने सर्व वांग्याचा गर एकजीव करून घेत आहे. स्मॅशरमुळं अर्ध्या मिनिटाच्या आतच हे वांगं छान एकजीव होतं.
आता त्यामध्ये आपण चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि आपण जी फोडणी करून घेतलेली होती ती फोडणी, हे सर्व घालून हे भरीत छान कालवून घेऊयात. कुणाकुणाला हे साधं नुसतं भरीत आवडतंच, पण दही घालूनही भरीत आवडतं. शिवाय कधीकधी कुणाला दही नको असतं, दाण्याचं कूट लागतं. त्याप्रमाणे आज आपण ह्या एका भरतापासून तिन्ही प्रकारची वांग्याची भरीत करत आहोत आणि ती मी तुम्हाला दाखवत आहे. आपण केलेलं भरीत आहे ते ह्या 3 वाट्यामध्ये घातलेलं आहे. एका वाटीमध्ये दाण्याचं कूट घालत आहे, दुसऱ्या वाटीमध्ये दही घालत आहे आणि तिसरी वाटी मात्र आपण जे भरीत केलेलं आहे तशीच्या तशी वाटी ठेवत आहे. हे दही ह्या भरितामध्ये मिक्स करून घेते. दाण्याचं कूट पण ह्या भरितामध्ये मिक्स करून घेत आहे.
आता आपण भाकरी करायला घेऊयात. भाकरी करायच्या वेळेस आपण जो तवा घेऊ
तो बरेच दिवस जर वापरात नसेल तर तो पहिल्यांदा तारेच्या घासणीने म्हणा किंवा तुम्ही जी कुठलीही घासणी घ्याल त्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग भाकरी शेकायची. कारण बरेच दिवस वापरात नसलेला तवा जर तुम्ही भाकरी शेकण्यासाठी घेतला तर पहिली भाकरी ही चांगली होत नाही. आज मी तुम्हाला तांदूळाच्या भाकरी कशा करायच्या हे दाखवत आहे.
कोणतीही भाकरी करण्यासाठी
शक्यतो परातीचा वापर केलेला चांगला, ते का तुम्हाला नंतर सांगेनच.
बऱ्याच वेळेला प्रत्येकाची भाकरी करण्याची पद्धतही वेगळी असते. त्या प्रत्येक पद्धती मी हळूहळू कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्याबरोबर शेअर करीनच.
आता इथं मी 2 डाव तांदूळ पिठी घेतलेली आहे. त्यामध्ये अगदी एका भाकरीला चिमूटभर एवढं मीठ घालून ते मीठ या पिठामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मीठ घाला, नाहीतर नाही घेतलं तरी चालेल.
भाकरीचं पीठ मळताना नेहमी एका छोट्या भांड्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं. साधारण 2 भाकरी असेल तर तिथं 1.5 कप पाणी घ्यायचं. हे पाणी
कोणत्या तांदळाची पिठी केलेली आहे त्यावरती सुद्धा अवलंबून असते.
ह्या भाकरी अगदी साधं तांदूळ पिठी घेऊन त्यामध्ये साधं नॉर्मल पाणी घालून कशा करायच्या हे दाखवत आहे. तांदूळ पिठी परातीत घ्यायची आणि साधं नॉर्मल पाणी घालायचं आणि भाकरीचं पीठ मळून घ्यायचं.
हे मी तुम्हाला एकाच वेळेस दोन भाकरीचं पीठ मळलेलं दाखवत आहे. भाकरीच्या पिठामध्ये पाणी घालताना एकदम पाणी घालू नका, हळूहळू पाणी घालत घालत भाकरीचं पीठ खूप मळून मळून घ्या, म्हणजे त्याला एक प्रकारचा चिकटपणा येतो आणि भाकरी तुटत नाही. तुम्हाला जर एका वेळेस एका भाकरीचं जर पीठ मळायचं असेल तर एकच डाव पिठी घ्यायची आणि त्यामध्ये हळूहळू पाणी घालत मळून मळून पीठ घ्या. हे पीठ चांगलं चिकट होईपर्यंत मळायचं असतं, त्यामुळं हळूहळू पाणी घातलं की आपल्याला पाण्याचा अंदाज चांगला येतो. भाकरी चांगली होण्याची महत्त्वाची पहिली टीप म्हणजे पीठ मळताना हे छान मळून मळून घ्यायचं. त्या पिठामध्ये मळून मळून चिकटपणा आला की मग भाकरी थापायला घ्यायची. इथं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं पीठ मळतात हे दाखवत तर आहेच. हे पीठ मळून झाल्यानंतर परातीला खालती जर काही पीठ राहिलं असेल किंवा चिकटपणा राहिला असेल तो पूर्ण काढायचा. परात अगदी स्वच्छ करून घ्यायची आणि मग त्यावरती कोरडी तांदूळ पिठी छान पसरून घ्यायची आणि मग त्यावरती भाकरीचा गोळा ठेवून थापायला सुरुवात करायची. परात साफ करून घेणे ही महत्त्वाची दुसरी टीप म्हणजे खालती भाकरी थापताना परातीला भाकरी चिकटत नाही. हे इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे आपण भाकरी मळताना आपल्या हाताला बरंच पीठ चिकटलेलं असतं, ते पीठ असं उलटण्याच्या साह्याने सगळं काढून घ्यायचं, म्हणजे हात पण चिकट राहत नाही आणि भाकरी छान थापली जाते. माऊसूत आपल्याला भाकरी थापता येईल असं पीठ मळून घ्यायचं आणि त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. हा गोळा तयार करून होत असताना त्याला कडेनी जर भेगा जात असतील तर त्या भेगा जाऊ नयेत एवढं पीठ मळून घ्यायचं. मी व्हिडिओत दाखवलेलं आहे बघा, त्याला कुठल्याही भेगा गेलेल्या नाही. नंतर परातीमध्ये बाजूला आधी थोडीशी तांदूळ पिठी ठेवायची आणि ती परातीमध्ये पसरून घ्यायची. अशी पसरून झाल्यानंतर त्यावरती आपला तांदळाचा गोळा ठेवायचा आणि एका हाताने हाताच्या तळव्यासकट बोटाने भाकरी फिरवत जायचं. हे बघा, व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे एकाच दिशेला भाकरी फिरवत जायचं. बऱ्याच जण ही भाकरी दोन हातांनी सुद्धा थापतात, तेव्हाही अशीच भाकरी फिरवत जायचं. आपल्याला जी दिशा योग्य वाटेल त्या दिशेने भाकरीचा गोळा फिरवायचा.
मध्येच हाताला थापत असलेली भाकरी चिकटत असेल तर हाताला थोडीशी कोरडी पिठी लावून घ्यायची आणि मग थापत थापत भाकरी मोठी मोठी करत जायचं. भाकरीच्या मध्ये तळव्यानी भाकरी मोठी करायची आणि भाकरी जशी मोठी व्हायला लागेल तसतशी बाजूनी जी भाकरी असते ती बोटाने मोठी करायची, म्हणजे भाकरी ही मस्तपैकी एकसारखी मोठी होते. आपण परातीमध्ये खालती जी पिठी घेतलेली असते ती जर थोडी भाकरीमध्ये मुरत असेल तर परत थोडी पिठी परातीमध्ये पसरून घ्यायची आणि मग परत भाकरी मोठी मोठी करायला सुरुवात करायची. आता मी परातच भाकरीला का घ्या असं म्हणलं त्याचं कारण म्हणजे परातीचं कडेची साईड असते ती थोडीशी पसरट असते आणि उंच असते, त्यामुळं त्याच्यावरती भाकरी अशी कडेकडेनी कडेकडेनी वरती सरकवत सरकवत मग भाकरी मोठी होत करायची, म्हणजे भाकरी ही मधोमध राहते आणि भाकरीची कडेची साईड परातीच्या कडेने फिरत राहते, त्यामुळं भाकरी हातावरती घेणं खूप सोपं जातं. भाकरी करत असताना पहिला तवा तापून घेणं हे गरजेचं असतं. पहिल्यांदा तवा ही मोठी फ्लेम करून गरम करून घ्यायचा आणि नंतर ही फ्लेम बारीक करायची आणि मग परातीतली भाकरी अशी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हातावरती घ्यायची आणि तव्यावरती टाकायची. तव्यावरती तुम्हाला मोठी भाकरी टाकणं हे अवघड जात असेल तर पहिल्यांदा ह्या भाकऱ्या तुम्ही अगदी छोट्या छोट्या करा. आता थोडं हातावरती पाणी घ्यायचं आणि संपूर्ण भाकरीवरती हे पाणी फिरवायचं. हे पाणी जर समजा थोडं जास्त झालं असेल तर ते असं भांड्यामध्ये परत काढून घ्यायचं. ही प्रक्रिया कशी करायची हे दाखवण्यासाठी थोडं पाणी मी जास्त घातलेलं होतं. शक्यतो तुम्ही थोडं थोडं पाणी घ्या आणि भाकरीवरती फिरवत जा. तुम्ही इथं योग्य तेच पाणी घेतलं तर बरं होईल. भाकरीच्या मधोमध पाणी जास्त ठेवू नका, कारण भाकरीच्या मधोमध पाणी राहिलं तर ते भाकरी उलटल्यानंतर भाकरीचा मधलाच भाग हा तव्याला चिकटून राहतो. भाकरीवरती पाणी फिरवून झाल्यानंतर लगेचच खालून भाकरी भाजून झालेली असते आणि तेवढीच भाजलेली भाकरी पहिल्यांदा पुरेशी असते आणि लगेच ती भाकरी उलटण्याने उलटायची.
अशी उलटलेली भाकरी मात्र दुसऱ्या साईडने गॅसची फ्लेम मीडियम करून भाजून घ्यायची आणि ती भाकरी थोडीशी ओली असल्यामुळं भाजायला वेळ लागतो. पहिल्यांदा आपण तव्यावरती भाकरी टाकतो तेव्हा आपण 1 मिनिट जर दिलं असेल तर दुसऱ्या साईडने भाकरी भाजण्यासाठी आपल्याला 5 मिनटं लागतात. पहिल्यांदा फ्लेम मीडियम करायची आणि नंतर फ्लेम परत थोडीशी बारीक करायची, त्यामुळं भाकरी खुसखुशीत होते आणि खालतून भाकरी तव्यापासून छान सुट्टी होते. हे बघा, मी व्हिडिओत तुम्हाला दाखवतच आहे. अशी छान खालतून भाकरी भाजून झाल्यानंतर ती भाकरी डायरेक्ट गॅसवरती भाजून घ्यायची. ती कशी भाजायची हे मी तुम्हाला दाखवतच आहे. तुम्हाला जर डायरेक्ट गॅसवरती भाजताना चटका लागेल असं वाटत असेल तर ती भाकरी अशी उलटण्यावरती घ्यायची आणि मग गॅसवरती शेकायची. ही भाकरी गॅसवरती शेकत असताना गॅसची फ्लेम लो करायची. इथं मी तुम्हाला दाखवत आहे तसं करा. ही भाकरी गॅसवरती शेकत असताना उलटणं भाकरीच्या खालून फिरवत राहायचं आणि उलटण्यासकट भाकरी अशी गोल गोल फिरवत राहायचं. इथं मी दाखवती आहे, हे बघा, उलटणं खालती घातलेलं आहे आणि भाकरी त्याच्यावरती अशी गोल गोल फिरवत आहे. अशी भाकरी छान खमंग खरपूस भाजूनही निघते आणि भाकरी छान फुगतेही. हे बघा, केवढी टम्म भाकरी फुगलेली आहे. तुम्ही जर अजून A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करून रेसिपी शेअरही करा. आता आपण आपली गावरान थाळी तयार करायला घेऊयात. लिंबू, लसणीची चटणी, कैरीचं लोणचं, काकडी कांदा, दाण्याचं कुटाचं भरीत, दह्यातलं भरीत, गावरान भरीत, गरम गरम तांदूळाची भाकरी. अशी ही छान पातळ भाकरी झालेली आहे आणि भाकरीचा पापुद्रासुद्धा छान सुटलेला आहे. अशी गरम गरम भाकरी म्हणजे तूप तर पाहिजेच, शिवाय लसणीच्या तिखटावरती तेलही पाहिजे. तसंच दह्याची वाटी असल्याशिवाय कुठलीही थाळी कंप्लीटच होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही गावरान थाळीमध्ये मिरचीचा ठेचा हा पाहिजेच म्हणजे पाहिजे. आणि त्या ठेच्यावरती मात्र थोडंसं तेल घाला म्हणजे ठेचा बाधायचा नाही.
अशी ही आपली मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच वांग्याचं भरीत आणि तांदुळाच्या भाकरीची गावरान थाळी. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.